इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी कुमारी दुर्वा भुंडेरे ही सुद्धा ही या दोरीच्या शिडीवर चढण्याचा प्रयत्न करत आहे. बघूया तिचा प्रयत्न यशस्वी होतो का. हळूहळू चढायचं. हम्म, चढा चढा, एक एक पायरी, एक एक पायरी. Very good, very good. हात पण हळूहळू वर न्यायचे, हात पण हळूहळू वर न्यायचे, हळूहळू. टाळ्या वाजवा तिच्या क- प्रयत्नासाठी. छान छान छान, व्हेरी गुड, छान. बघा, लहान वयामध्ये तुमच्या शारीरिक क्रिया, शारीरिक क्षमता विकसित करण्यासाठी हे शासनाने आपल्याला जादूची पेटी दिलेली आहे. त्याच्यातील एक स- शैक्षणिक साहित्य, शारीरिक अ, व्यायाम करण्याचा एक साहित्य आहे. कोण राहिले? चला, हा, हिच्यानंतर ये तू. शर्वरी गुंडेरे ही सुद्धा प्रयत्न करत आहे बघा या दोरीच्या शिडीवर चढण्याचा, आणि वरच्या शिडीपर्यंत गेल्यानंतर तिचा तो प्रयत्न यशस्वी होणार आहे. जा वरपर्यंत, हा, जा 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 जा, जेवढं वर जाता येईल तेवढं जायचंय. चला, तरी प्रयत्न चांगला केला तिने. Very good. चला, विहान, विहान संदीप खाटेकर आहे. हा इयत्ता तिसरीचा आहे, पण तो दुसरी सारखाच दिसतो म्हणून त्याला सुद्धा आपण ही संधी देतोय. तो सुद्धा प्रयत्न करतोय, बघूया त्याचा प्रयत्न यशस्वी होतो का. करू द्या, करू द्या, प्रयत्न करू द्या त्याला. चढ वर जेवढं शक्य आहे. हात पण वर घ्यायचे. प्रयत्न त्याचा यशस्वी झालेला नाहीये. चला आता अरुणा, अरुणाचा प्रयत्न बघूया पूर्ण होतो का. चढ अरुणा. पुढे बसलेल्या मुलाने थोडं मागे सरका, नाही तर तोंडावर झोका येईल. बघा, अरुणाचा प्रयत्न सुद्धा यशस्वी झालेला आहे. व्हेरी गुड अरुणा. अरुणासाठी टाळ्या वाजवा. छान छान. आता हळूहळू उतर खाली. व्हेरी गुड, छान छान. आता रुद्र, रुद्र धुमाळ. प्रत्येक मुलाला या शिडीवर चढण्याचा आनंद घ्यायचा आहे आणि प्रयत्न करून बघायचे की आपण कुठपर्यंत यशस्वी होतो. आता रुद्र सराव करतोय बघा चढण्याचा, अगदी जीवाचा आटापिटा करून चढतोय, पण त्याला वरच्या शिडीपर्यंत जाता आलेलं नाही.